तर नमस्कार मंडळी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आज नेहाच्या किचनमध्ये बनवणार आहे मस्त असं रताळ्याच्या घाऱ्या बनवणार आहे. खूप दिवस झालं खाल्लं नाहीत, गेल्या महाशिवरात्रीला ते ह्या शिवरात्रीला, तर आणखी महाशिवरात्री यायची आहे तोपर्यंतच मी हे बनवायला लागले, कारण रताळ्याच्या घाऱ्या खूप छान लागतात. तुम्हाला तर माहितीच असेल ह्याची रेसिपी वगैरे कसं आहे. तर मी रताळी शिजवून ह्याच्या साली वगैरे काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे पूर्णाच्या चाळणीमधून ते पूर्ण मी चाळून घेणार आहे, कारण रताळ्याला जे शिरा असतात ना तर ते कसं आहे दाताखाली लागतात आणि मग कसं तरी लागतं हे बघा हे असं, मग ते चांगलं नाही वाटत आहे. तर मग म्हणून मी पूर्णाच्या चाळणीनं पूर्ण असं चाळून घेणार आहे आणि मग त्याच्यानंतर ना पुढची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिलं तर शिजवून घेतलेत बरं का, शिजवून साली वगैरे काढून घेतलेले आहेत. तर आपण आता एका भांड्यामध्ये ह्याला चाळून घेऊया आणि मग प्रमाणानुसार गूळ वगैरे घालून पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. हे बघू शकता तुम्ही, आपण असं ह्याला असं पूर्ण प्रेस करून हे असं आपण पुरण कसं वाटतो ना तसं ह्याला हे पूर्ण असं करून घ्यायचं आहे, चाळून घ्यायचं आहे. आता कॅमेरा पकडायला कोण नाही, हे इकडे खाली बघा कसं कसं झालंय. तर मी हे पूर्ण खिसून घेते असं आणि मग बाकीची प्रोसेस तुम्हाला दाखवते. हे बघू शकता आता पूर्ण झालेलं आहे बरं का, हे छान मस्त असं. आपण आता ह्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे आणि मला ना जास्त गोड आवडतात बरं का घाऱ्या, त्याच्यामुळे मी जरा जास्त गूळ टाकलेला आहे. कारण कसं आहे गव्हाचं पीठमध्ये हे मिक्स केलं ना तर गव्हा परत घाऱ्या एकदम सपक होतात ना, त्याच्यामुळे मी जरा थोडंसं जास्त गूळ घातलेला आहे. तुम्हाला घालायचं असेल तर तरी पण तुम्ही घालू शकता, नसेल तर प्रमाणामध्ये. तर आपण आता हे पूर्ण एकजीव करायचं आहे आपल्याला. हे पूर्ण जो गूळ आहे तो पूर्ण ह्याच्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला प्रमाणानुसार गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. आणि विलायची म्हणा, जायफळ म्हणा, सुंठ, बडीशोप तुम्ही कोण काही ह्याच्यामध्ये टाकू शकता. तर चला पहिला तर आपण ह्याला पूर्ण एकजीव करून घेऊया. बघा पीठ मळून छान दहा मिनटं भिजून आता मी करायला घेतलेलं आहे. बघा छान छान घाऱ्या मस्त अशा. आता हे हुंडा जरा थोडासा मोठा झाला आहे, आता कमी घेणार आहे आणि एकदम छान मस्त असं पातळ आपण घाऱ्या लाटून घेऊया. तवा पण आपला तापलेला आहे, कारण आता कॅमेरा पकडायला आमच्या मॅडम गेलेल्या आहेत शाळेत, त्याच्यामुळे थोडं थोडं दाखवत आहे मी, तरी पण तुम्ही समजून घ्या. तर चला आपण आता पातळ अशा मस्त घाऱ्या लाटून घेऊया. बघू शकता तुम्ही एकदम पातळ अशी मी बघा लाटून घेतलेली आहे.
आता खाल्ल्यानंतर ना कशी लागते, कशी टेस्ट होते ती आमच्या मॅडम आल्यानंतर ना समजेल. <laughs> आणि दोन प्रकारच्या बनवणार आहे मी, असं चपातीसारखं आणि पुऱ्या केल्यासारखं, म्हणजे असं तळून पण घेणार आहे आणि असं पण करणार आहे. तर अशा पाच सहा करून घेणार आहे आणि बाकीच्या तळणार आहे. तळल्यानंतर पण खूप छान लागतात. आणि ही गोड मस्त असे घाऱ्या कोणाकोणाला आवडतात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. काय मला तर खूप आवडतात हे असल्या रताळ्याच्या घाऱ्या. तर चला मी घेते बनवून आणि झाल्यानंतर ना तुम्हाला दाखवते. आता बघा छोटे छोटे पुऱ्या लाटून घेतलेत आणि इकडे बघा दोन तीन आहेत ते तळून घेतलेत आणि बाकीच्या चपात्यासारखे छान मस्त अशा घाऱ्या केलेत बघा. थंड झाल्यानंतर खूप छान लागतं. आणि इकडे बघा तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तर मी आता हे घाऱ्या ज्या आहेत तळून घेते आणि तळते ते पहिल्यांदाच बरं का. आता ह्याची टेस्ट कशी लागते माहिती नाही आहे, पण मी सगळं झाल्यानंतर ना टेस्ट करून बघणार आहे आणि मग तुम्हाला सांगणार आहे कसे झालेत ते. तोपर्यंत घेऊया आपण छोटासा ब्रेक. चला आपल्या पुऱ्या तर झालेल्या इथे आणि मी इकडं बनवायला लागले सँडविच मस्त. आणि आमच्या मॅडम आलेल्या त्या, तर मॅडमला देऊया खायला. खाऊन बघ बाई कशी झाली आहे. हा शाळेत ना आलेत ना, आज गुरुवार असल्यामुळे रंगीत कपडे येते.
तीन दिवस होते, तीन दिवस.
बापरे
उद्या परवा तेरवा.
काय खरं नाही. मग कुठं जायचंय?
चला जाऊ कुठे.
कुठं? अमेरिकेला? खाऊन बघ बाई कशी झाली. छान झाले ना, मस्त झाले बघा. मगापासून करत करत मी तीन चार खाल्लेत. <laughs> खूप छान झाले. आणि हे जे चपात्यासारखे जे घारे केलेत का नाही, हे टेस्ट करून बघ कसे झाले. भूक लागली परत म्हणून सँडविच बनवायला लागले मी खायला. छान झाले. थंड थंड झाल्यानंतर ना चांगलं लागते.
म्हणजे टेस्टच कळत नाही.
तर चला, नाही ना कुठे केलं ग हे निघ ना.
पण ते कळतच नाही. त्याच्या खाली काय केले?
तर छान मस्त असं गरमागरम रताळ्याच्या घाऱ्या, रताळ्याच्या घाऱ्या म्हण.
काय त्रास आहे?
हां तुला टेस्ट कळली नाही का? नाही.
मला फक्त गोड लागतं तेवढं माहिती आहे.
अरे देवा, कसं आहे बघा, जमतंय का असं? टेस्ट सुद्धा कळलं नाही पुरीला. तर बघा छान मस्त असं झालेलं आहे. तुम्ही पण घरी ट्राय करून बघा. लेकरांना तर लेकरं रताळी खात नसतील तरी ही पद्धत चांगली आहे. चपात्याच्या घाऱ्या बनवण्यापेक्षा चपात्याच्या अशा रताळ्याच्या पुऱ्या बनवायच्या, छान लागतात, खूप मस्त लागतात, टेस्टी. तर चला व्हिडिओ हा इथेच थांबवते आता. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर फॉलो करायला विसरू नका काय, आणि कमेंट करून सांगा कसे झाले ते. बाय.